जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपण जसं म्हटलेलं होतं की कारागृह पोलीस शिपाई भरती ही पोलीस भरतीसोबत निघणार आहे, तर त्या माहितीवर, त्या अपडेटवर शिक्कामोर्तब झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. अधिकृत अपडेट ही जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता जाहिरात ही पोलीस भरतीसोबतच येणार आहे. काय प्रूफ आहे आपल्याकडे ते संपूर्ण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. कोणी स्टेटमेंट केला आहे ते सुद्धा सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण तुम्हाला प्रूफसहित माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तेराशे सत्तर हे पदं आणि पोलीस भरतीचे जवळपास चौदा हजारच्या वर अंदाजेत पदे निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. एस आर पी एफ वेगळे असणार आहे, त्यानंतर चालक वेगळे असणार आहे. भरती ही मागच्या वर्षी झाली त्यापेक्षा मोठी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता हीच वेळ आहे अभ्यास आणि ग्राउंड करण्याची. थोडी पण वेळ वाया जाऊ देऊ नका विद्यार्थी मित्रांनो, आणि आपला अभ्यास आणि ग्राउंड करत राहा. तर आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, लोकमत पेपरमध्ये ही बातमी छापून आलेली आहे. कारागृहात रक्षक अधिकारी होण्याची संधी, बावीसशे पासष्ट पदांसाठी बंपर भरती, क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी, रक्षकांवरील ताण कमी होणार, ड्रोन करणार सुरक्षा मजबूत. म्हणजेच काय, तर ड्रोन कॅमेरे हे आता जेलमध्ये वापरण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. टेक्नॉलॉजीचा खूप चांगला वापर होणार आहे. तर बघा, शासनाने राज्यातील कारागृहातील दोन हजार दोनशे पासष्ट पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय दोनशे पंचावन्न तांत्रिक पदेही भरली असून त्यासाठी एकवीस जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करता येईल. रक्षकांपासून ते अधिकारी पदापर्यंतच्या पदांचा समावेश आहे. अंतर्गत सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी सी सी टी व्ही सोबतच राज्यातील बारा कारागृहात ड्रोन वापरणार आहे. राज्यात साठ कारागृहे असून त्यातील एक एकूण बंदिवानांची क्षमता सव्वीस हजार दोनशे एक्क्याऐंशी आहे. मात्र प्रत्यक्षात या कारागृहामध्ये चाळीस हजार सातशे पंच्याऐंशी बंदी आहेत. या कारागृहाच्या एकूण क्षमतेपैकी एकशे पंधरा टक्के अधिक बंदी आहेत. जळगाव कारागृहात तर क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी आहेत. संपूर्ण देशात क्षमतेपेक्षा जास्त कैदी राहत असलेल्या राज्यात महाराष्ट्राचा सातवा क्रमांक लागतो. राज्याचे कारागृहाचे महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी एकूण सहा हजार एकशे सदोतीस पदनिर्मितीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता. त्यानुसार राज्य शासनाने दोन हजार दोनशे अडोतीस पदांना नव्याने मंजुरी प्रदान केली आहे. तर पहा, अशी मिळाली नव्याने वाढीव पदांना मंजुरी. तर पहा, राजपत्रित गट अ एक विशेष कारागृह महानिरीक्षक, दोन अधीक्षक मध्यवर्ती कारागृह, सात मानसशास्त्रज्ञ, सोळा मनोविकृतीशास्त्रज्ञ राजपत्रित गट ब, सात जिल्हा कारागृह अधीक्षक, नऊ वैद्यकीय अधिकारी वर्ग दोन, दोन सहाय्यक प्रशास प्रशासन अधिकारी आणि अराजपत्रित गट क पहा सव्वीस वैद्यकीय अधिकारी वर्ग तीन, पाच कार्यालय अधीक्षक, पंचेचाळीस तुरुंग अधिकारी श्रेणी एक, एकशे सोळा तुरुंग अधिकारी, एकवीस मिश्रक, बारा वरिष्ठ लिपिक, एकवीस लिपिक, सात प्रयोगशाळा तंत्रज्ञ, छप्पन्न सुभेदार, दोनशे सत्याहत्तर हवालदार. आणि आपलं जे महत्त्वाचं आहे ते आहे तेराशे सत्तर कारागृह पोलीस शिपाई, पुरुष आणि महिला मिळून इतक्या जागा राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, भरती ही खूप मोठी होणार आहे आणि गुड न्यूज म्हणजे की ही भरती पोलीस भरतीसोबत होणार आहे, म्हणजेच तुम्हाला एक चान्स आणखी वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही चालकचा वेगळा फॉर्म भरू शकता, एस आर पी एफचा वेगळा फॉर्म भरू शकता, त्यानंतर तुम्ही कारागृहाचा वेगळा फॉर्म भरू शकता. त्यानंतर जी आर पी एफचा जर वेगळा फॉर्म भरायचा त्यांनी जर ठेवलं तर विद्यार्थी मित्रांनो लोहमार्गाचा सुद्धा वेगळा फॉर्म भरता येणार आहे. म्हणजेच फॉर्म जवळपास तुम्हाला चार ते पाच भरता येणार आहे. त्यानंतर बघा, तर दहा परिचालक व तांत्रिक पदे दोनशे पंचावन्न आणि दोनशे पंचावन्न पदासाठी ही जाहिरात पडलेली आहे. त्यानंतर पहा, विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह जालिंदर सुपेकर साहेब काय म्हणतायत ते बघा. राज्यातील कारागृहात रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे म्हटलेलं आहे. यातील रक्षक व अधिकाऱ्यांची पदे पोलीस दलामार्फत तर तांत्रिक पदे हे खाजगी एजन्सीमार्फत, आपल्याला माहिती आहे टी सी एस घेत आहे जी तांत्रिक पदे आहे ज्याची जाहिरात पडलेली आहे. पण आपली जी पोलीस भरती आहे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे इथे बघा, पोलीस दलामार्फत घेण्यात येणार आहे. कोणती? रक्षक. रक्षक म्हणजे पोलीस शिपाई, कारागृह ज्याला आपण म्हणतो, भरली जाणार आहे. अंतर्गत सुरक्षेसाठी सर्वच कारागृहात सी सी टी व्ही बसवण्यात आले आहे, तर बारा कारागृहात ड्रोनचा वापर केला जाणार आहे. खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. यावर्षी आपली वर्दी फिक्स करा विद्यार्थी मित्रांनो, दिवस रात्र एक करून ग्राउंड आणि लेखीची तयारी करा. धन्यवाद.